फायनल डेस्टिनेशन आलेलं आहे माझं, म्हणजे माझं नाही, सॉरी, मेहरानगडचं. नाही, मी तर चॅट जी पी टीला विचारलं होतं, <laughs> चॅट जी पी टीनं सांगितलं होतं मला चालू आहे म्हणून. मारवाडचा अंगरखा एटीन सेंचुरीमधला. दीडशे दोनशे फोटो काढलेत तिचे आणि अजून म्हणती फोटो काढ. मला राजस्थानच्या हवेली आणि त्याच्यावर भूत भूतांवर मला आहे विश्वास. राम राम मंडळी, भन्नाट गप्पामध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मी निघालोय मेहरानगडला आणि झोप घेतली मी मस्त. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, फुल ऑन टाइमपास केला मी एक दिवस पूर्ण. थोडंफार दिदीच्या कॉलेजला वगैरे गेलो तो व्हिडिओ नसेल बघितला तर जाऊन प्लीज तोही व्हिडिओ बघा. हा डे टूचा असेल हा व्हिडिओ आणि डे थ्रीचा उद्या तरी येईलच. त्यासाठी मेन काम काय करायचं आहे, भन्नाट गप्पाला सबस्क्राईब नक्की करा, कारण याच्यावरतीच तुम्हाला पुढचे व्हिडिओजचे अपडेट्स, नोटिफिकेशन येत राहतील. बेल आयकॉन प्रेस करा जर तुमचे नोटिफिकेशन चालू असतील तर. मी जो आउटफिट घातलाय ना, या आउटफिटमुळे एकदम असा दिसतोय चकाचक पांढरा शुभ्र एकदम, आणि लोक माझ्या तोंडाकडे बघायलेत की हा कुठं चाललाय एवढा पांढरा होऊन, नाही का. दिसायला तर काळाच आहे पण कपडे पांढरे घातले. काय वाटतंय का तुला? हां हां म्हणते दीदी. तर आता आम्ही चाललोय मेहरानगडला. तिथून मग किती वेळ लागेल काय माहिती. बाय the मेहरानगडचं तुम्हाला सांगतो, the dark night rises बॅटमॅनचा कोणी कोणी मूवी बघितलाय, म्हणजे असं हातवर करा म्हणत नाही, व्हिडिओ बघताय तुम्ही शेवटी. पण ज्यांनी बघितला असेल तुम्हाला तो सीन आठवत असेल जिथून बॅटमॅन खालून येतो याच्यातून प्रिझनमधून, आणि वरती एक मागच्या त्याच्या मागे बॅकग्राऊंडला मोठा एक किल्ला असतो, फोर्ट असतो. तर तो mehrangarh fort आहे jodhpurचा. मी तिथेच जातोय, मस्त फोटोज व्हिडिओज काढेल. फोटोज व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील काही असे स्पेशल तर मला इन्स्टाला फॉलो करू शकता. इन्स्टावरती मी टाकेलच, इथे दिला आहे I D, ठीक आहे, इन्स्टाला फॉलो करा. आणि मेन म्हणजे आता आम्ही तिथे जातोय. माझी तब्येत बिघडली होती जरा जरा उन्हामुळं जरा, नाही का, म्हणजे तसं आहे मला सवय उन्हात फिरायची, पण झालं तर कसं तरी. जसं तुम्ही मला विचारलं होतं कुठं चालला कुठं चालला, मी सगळ्यांना भूर चाललो म्हणून सांगितलं होतं, तसंच काहीतरी. हा, इथं गरमी आज कमी आहे बरं, फोर्टी पण क्रॉस नाही झालेला अजून, पण ह्युमिडिटी खूप आहे. हे बघा,
काय व्हायला लागले कळत नाही महिला कसं
मला असं हे हे बघितल्यावर मला ते भाग्यश्री हॉटेलचा व्हिडिओ आठवला. तो असा नात करते काय कष्ट लागतं असं करतो आणि त्या पातीला शिंपडतो. <laughs> पाहिला का तो व्हिडिओ? भाग्यश्रीवाला असं समोर मटण बनवलेला असतो आणि <laughs> असं करतो आणि नात करते काय आणि तेच पातीलात पडतं.
ते
वेल, आता मेहरानगडला जाण्यासाठी इथून पावट्याला जायचं, पावट्यावरून कुठे जायचं मेहरानगडला डायरेक्ट ना, मग इथून डायरेक्ट बस त्या काय त्यांच्या त्या काय म्हणतात त्याला, tempo tempo Tata magic tempo म्हणतात तिथं. तर टेम्पोमध्ये बसून जाणार आहेत आम्ही. कसं वाटतं बोलायला तरी सांगायला, टेम्पोत बसून चाललोय कुठे मेन. बरं, पावटा जे आहे यांचं, आपलं कसं स्वारगेट आहे ना पुण्याचं मेन ठिकाण, तसं यांचं पावटा म्हणू शकता. एवढंही मेन नाही पण आहे, वन ऑफ the main आहे. तिथं सगळ्या म्हणजे चौक आहे असं मोठा.
पावटा सर्कल ना, मेडल पडतं jodhpurचं, तर ते आहे. तुम्ही कधी आलात jodhpurच्या तर तिथेच पावटाच्या आसपासच सगळे हॉटेल्स वगैरे तिथंच आहेत. Military area, military base camp तिथंच आहे.
A few moments later.
Finally आलो आहेत आम्ही मेहरानगडला आणि मी गेटवरती बाहेरच गेटवरती उतरलो आहे. आता इथून आम्हाला चालत जायचं आहे किल्ल्यावरती. असं काही जास्त लांब नाही असं वाटतंय मला, पण वाव काय व्ह्यू दिसतोय. काश सनसेट दिसायला पाहिजे होता. सनसेट दिसला असता तर अजून मजा आली असती, पण आज आभाळ आलंय सगळीकडे. बघा हे ऑटो इथं वर येऊन आणून सोडतात. ओके, ज्यांना माहिती नसेल याच ठिकाणी the dark night rises बॅटमॅनचं मूवीचं शूट झालं होतं. पंधरा सेकंदाचं शूट पण एपिक होतं, क्रिस्टोफर नोलन शेवटी. आणि त्यानंतर भुलभुलैया टूचं सुद्धा इथं शूट झालेलं होतं. वाव. वेल, हा सगळ्यात टॉपचा स्पॉट इथं ऑटोवाले आणून इथं सोडतात. आणि हा तुमचा गड. हे इथे चेकिंग असते, बॅग चेकिंग, तुमची चेकिंग. इथं हा किल्ला. वाव, एक प्रॉपर जोधपुरी राजस्थानी जे आर्किटेक्चर आहे ते बघायचं असेल तर इथंच यावं लागतं. वाव, या ठिकाणी तिकीट काढावं लागतं. किती तिकीट आहे आता मम्मीला विचारतो. खूप घाम वगैरे आलाय, पण ठीक आहे, थोडंसं उंचावर असल्यामुळे जरा गार वाटायला. तिकीट काउंटरमधून तिकीट काढलेलं आहे आणि पर हेड दोनशे रुपये एंट्री आहे, दोनशे रुपये. आणि जर स्टुडंट असाल तुम्ही तर तुम्हाला शंभर रुपये. पाच वाजेपर्यंतच एंट्री आहे, त्याच्या पुढे एंट्री नाही आहे, नऊ ते पाच. वेल, आम्ही जातोय लिफ्टने, कारण मम्मीला चालायचं नाही आहे माझ्या, थकली आहे मम्मी आधीच, त्याच्यामुळे ठीक आहे. लिफ्टने गेलं काय आणि पायऱ्याने गेलं काय असं काही फरक नाही आहे. वा, काय भारी नजारा आहे. म्हणजे हे फर्स्ट टाइम एखाद्या राजस्थानच्या किल्ल्यावर आलोय का? नाही, ह्याच्या आधी कोटाच्या महालला गेलो होतो, पण तो महाल होता नाही का, महालमध्ये आणि किल्ल्यामध्ये फरक आहे. हा फोर्ट होता, चौदाशे मधला फोर्ट आहे. आणि मित्रांनो, जसं तुम्हाला म्हटलं होतं, jodhpurला ब्ल्यू सिटी असं पण म्हणतात का, तर इथं जयपूरला पिंक सिटी आणि jodhpurला ब्ल्यू सिटी का, तर इथं निळे घरं खूप आहेत. आणि निळे घरं मला jodhpurमध्ये तर जास्त दिसले नव्हते, म्हणजे प्रॉपर सिटीमध्ये, पण आता इथे दिसत आहेत. हे बघा, गडावरचा वरचा भाग आहे. इथं you are looking at Rao Rao Jodha desert rock park. इथं पूर्ण मॅप दाखवला आहे. राणीसर लेक, सिटी वॉल. हां, ही सिटी वॉल असं म्हणतात की jodhpur सिटी जी मेन आहे ना, तर jodhpur सिटीच्या अवतीभोवती अशी वॉल बांधलेली होती. तर हे बघा, ही वॉल जर तुम्हाला दिसत असेल तर बघा, ही ग्रेट वॉल ऑफ चायनासारखी अशी लांब लचक वॉल आहे. जुनं jodhpur शहर असं होतं.
त्या काळात. आणि हा मेन मेहरानगड किल्ला बघाय, खूप छान आर्किटेक्चर आहे. फार इथं आत्ता फॉरेनरसुद्धा आलेले आहेत, अं, बाहेरच्या राज्यातून लोक येतात, फॉरेनर्स येतात, एवढ्या गरमीचं सुद्धा फिरायला येतात, म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आत्ता वाजलेत पावणे पाच आणि साडेपाच वाजता बंद होतं म्हणे, म्हणजे पाचला एंट्री आणि त्याच्यानंतर साडेपाचला बंद. जाऊ द्या, बंद कधी का होईना, आपण एकदा मध्ये आलोय. आणि मी बघतो इथे त्यावेळेचे कितीतरी पुराण्या जमान्यातील तोफ गोळे, सॉरी तोफ आहे तिथं, याच्यावर लिहिलेलं आहे किती सालचं आहे, made by A Broom eighteen fifty four. हे बघा एटीन फिफ्टी फोर आणि कॉसीपोर नंबर वन एट एट, म्हणजे हे ओरिजिनल तोफ आहे बरं, पण ओरिजिनल तोफ आहे. याच्या मागची ही पण ओरिजिनल तोफ आहे. याचं काही लिहिलेलं तर नाही आहे बहुतेक, नाही लिहिलंय. ही आहे एटीन सेवन्टी फाईव्हची I S R sixty. त्या काळी इंग्रजांसोबत करार वगैरे केले असतील तेव्हाचे तोफ आहेत. त्यानंतर हे त्यांचं I guess खाली तलाव आहे, तर मला असं वाटतं की ते पाणी काढायचं रहाट नसतं का, ते असणार आहे. त्यानंतर इथं पण एक तोफ आहे आणि खरंच इतका परफेक्ट स्पॉट आहे ना, फोटो फोटोजेनिक स्पॉट. आणि ऊन पण पडलंय, सनसेट सनसेट म्हणत होतो, ऊन पण पडलेलं आहे. आणि I know माझा गॉगल जरा मस्तच दिसतोय, जरा जास्तच मी फोटोज व्हिडिओज काढलेत, ते बघण्यासाठी इंस्टाग्रामवरती नक्की जा तुम्ही. आणि जर तुम्हाला या फोर्टबद्दल हिस्ट्री पाहिजे असेल तर हा व्हिडिओ हिस्ट्रीसाठी नाही आहे, हा तर फक्त भन्नाट गप्पाचा व्हिडिओ आहे, गप्पा मारतो मी फक्त. तुम्हाला खरंच हिस्ट्रीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मेहरानगडचे फोर्टचे व्हिडिओज खूप सारे आहेत यूट्यूबला अवेलेबल. मी काही कमेंट्समध्ये देईल जे टॉपचे बेस्ट बेस्ट मला वाटले ते, तुम्ही तेही व्हिजिट करू शकता. ते व्हिडिओज बघा, माझे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक शेअर क-, नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्ल्यू सिटी jodhpur ला का म्हणतात ना, ते बघा माझ्या मागे. इथे मोस्ट ऑफ घरं, प-, जयपूरला कसं आहे खूप प्रमाणात like more than sixty percent घरं सगळे पिंक आहेत, तसे jodhpur ला ब्ल्यू आहेत. ब्ल्यू घरं आहेत, पत्र्याचे शेड ब्ल्यू आहेत, असं म्हणजे काही का असं पण ब्ल्यू कलर आहे मेन. आणि, अं, खरंच बघायला भारी वाटायलंय. इथे ना अशा उंच उंच बिल्डिंग तुम्हाला दिसणार नाहीत मात्र. आता मी jodhpur सिटी दिसतेय मला बरं, अख्खीच्या अख्खी jodhpur सिटी, त्याच्यात मला तीन ते चारच बिल्डिंग अशा खूप ना खूप उंच दिसायला. कारंजा पण आहेत हो, काहीतरी हे तलाव वगैरे दिसतोय काहीतरी, बघू आपण विचारू कोणाला तरी. आणि बाय the way मी मुद्दा म्हणून गाडी घेतलेला नाही, कारण मम्मी आणि दीदी ह्याच्या आधी पण आलेले आहेत, ते मला सांगतायत. अं, तुम्हाला इन्फॉर्मेशन जसं म्हटलं इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ नाही आहे हा, पण मी आधी काढायचो इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज, पण खूप वेळ जातो इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजला, तर हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ नाही आहे. पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही दुसरे व्हिडिओज नक्की बघा.
वेल, फोटोज व्हिडिओज झालेत काढून. फीट चेक, मला माहिती आहे मी छान दिसतोय. Thank you so much. काय हां, झाकून ठेवले तोफ आहेत ना इथं. Fort tour continues. अच्छा, इकडे अजून फोर्ट टूर आहे खूप सारे इथं. वाव, आतमध्ये पण खूप भारी भारी आहे. कॅमेरा खालीच ठेवणार आहे मी, कॅमेरा खालीच असणार आहे, कारण माझ्या मागे बघा काय ब्युटिफुल आर्किटेक्चर आहे. शेवटी राजस्थानी आर्किटेक्चर आहे. आतमध्ये आलात तर इथे पेंटिंग्स दिसतील तुम्हाला. हे बघा, या पेंटिंग्स मोस्टली श्रीकृष्ण राधा त्यांच्यावरती आहे. हे बघा, त्यांच्या श्रीकृष्णाच्या जीवनावरती इथे पेंटिंग्स काढल्या गेलेल्या आहेत. त्याच्याबद्दल खाली इन्फॉर्मेशन पण लिहिलेली आहे. अठराव्या शतकात, सॉरी एकोणीसव्या शतकात. कशा स्टेअर्स आहेत, अशा सर्क्युलर स्टेअरकेस आहेत. तर रॉयल टेक्स्टाईल्स ऑफ jodhpur. इथे शीश महाल आहे. शीश महाल आपण उज्जैनला जेव्हा गेलो होतो, इंदोरला इंदोरला एक शीश महाल बघितला होता. ज्यांनी ज्यांनी इंदोरचे व्हिडिओज बघितले नसेल ते व्हिडिओज बघू शकता, ते वरती कोपऱ्यात आलंच असेल. हा शीश महाल आणि बघल तेवढे आरसेच आरसे तिथे. हे आहे फुल महाल, तुम्ही बघू शकता. बापरे, किती मस्त. जे आपण राजस्थानी मूवीज बघतो आणि त्यात दाखवलेलं असतं राजस्थानी कोर्ट, सेम तसं वाईब येते इथे बघितल्यावर. जे फुल महाल आहे हे गोल्ड प्लेटेड आहे. आतमध्ये जे तुम्ही गोल्डन गोल्डन जे बघत होता ना, ते गोल्ड प्लेटेड आहे. वरचं गोल्ड आहे, खाली थोडंफार मेटल आहे. आणि म्हणजे ते गाईड सांगत होते. आता चौथ्या मजल्यावरती आहे जवळपास. एक दोन तीन, तुम्ही स्टेअरकेस तर बघितले, मी तुम्हाला दाखवले. आता इथून एंट्री बंद केली आहे. हा फायनल फायनल डेस्टिनेशन आलेलं आहे माझं, म्हणजे माझं नाही, सॉरी, मेहरानगडचं. खूप छान, फुल्ली ॲस्थेटिक, लाईक राजा महाराजे कसे राहायचे म्हणजे त्या काळी. खरंच राजस्थानवाल्यांची वाईब वेगळीच आहे. पण मी ज्या ज्या वेळेस राजस्थानच्या कुठल्याही प्लेसेस व्हिजिट करतो ना, तर त्यांचा ऑरा, राजस्थानी ऑरा भाई, खरंच काय मस्त दिसतंय. शस्त्र जे दाखवलेत त्यातले बिचवा, कटार, खंजर. मला खंजर आणि छुरा माहिती आहे, त्यानंतर कटार माहिती आहे, बिचवा माहिती आहे. हे बघा इथे गन आहेत तेव्हाच्या, किती मोठमोठ्या गन होत्या इंग्रजांच्या काळात. जर सोबत त्यांच्याकडे कुणाकडे जर बंदूक पिस्तूल असतील तर तेव्हा जास्त करून राजस्थानी लोकांकडे होते, नवाबांकडे आणि राजस्थानी लोकांकडे. हे बघा, हे त्यांच्या तलवारी वेगळ्याच असायच्या. कट्यार आहे इथे एक प्रकारची. हे बघा, बंदूक, पिस्तूल आणि कट्यार आहे.
हे प्रॉपर कट्यार, वेगवेगळ्या प्रकार आहेत कट्यारचे. जर कोणाला शिकायचं असेल तलवार कशी बनते तर हे बघा इथं सगळं लिहिलेलं आहे, तलवार कशी बनली जाते इथे हिंदीमध्ये. इथे बघा मेन भाले केवढे उंच आहेत. राजपूत घराण्यात जेव्हा बाळबीळ व्हायचं तेव्हा त्यांचे पाळणे त्या टाइमचे.
मग हे थोडंसं ग्रीस टाईप वाटायला लागलंय.
काय काय ग्रीस ना, हा ट्रेड असायचा ना त्यांचा, मग त्याच्यामुळे असेल पण.
डेकोरेशन, विंग्स वगैरे हे पण.
खूप सारे फोटोज व्हिडिओज काढले. इथे म्युझियम होतं मागे, बंद केलं कारण टायमिंग झालेला आहे. इथे क्राफ्ट बाजार पण बंद केलंय I think. बघू, दोनदा दोनदा गॉगल बदलतोय आणि माझं स्टोरेज पण जवळपास फक्त आणि फक्त बारा मिनिटाचं स्टोरेज राहिलं आता. बारा मिनिटात मला माझा ब्लॉग संपवावा लागेल. Please remove your shoes. हो, इथं मंदिर आहे आतमध्ये, देवीचं मंदिर आहे. आज जर तुम्हाला दिसत असेल तर. आलोच मी पाया पडून, फोटोग्राफी अलाउड नाही आहे. मी आलो मंदिरात जाऊन देवीचा आशीर्वाद घेतला. मला दीदी सांगत होती की या देवीचं असं आहे काहीतरी, इथं वल्चर्स वगैरे गिधाड वगैरे असं काही आहे ना, तर त्या गिधाडांना मांस टाकलं जातं खाण्यासाठी वगैरे, है ना. आणि म्हणजे जोपर्यंत गिधाड वगैरे ते पक्षी खुश आहेत तोपर्यंत या गड किल्ल्याला असं काही म्हणजे तोपर्यंत शाबूत आहे गड किल्ला, सुरक्षा आहे, असं आख्यायिका आहे. असेलही खरं, कारण मला राजस्थानच्या हवेली आणि त्याच्या भूत भूतांवर मला आहे विश्वास. म्हणजे असा एक्सपिरियन्स तर नाही आहे आता, ज्याच्या त्याची काय म्हणतात ज्याचा त्याचा बिलीफ, पण मला तर आहे. <laughs> मला भीती वाटते भूतान भूत, त्यानंतर असं काय काय
ऑपोजिट म्हणलं मी आत्ताच म्हणले मला इंटरेस्ट नाही.
तुला इन इंटरेस्ट असणं वेगळं गोष्ट, पण त्याच्यावर विश्वास ठेवणं वेगळी गोष्ट.
अरे पण तेवढं विश्वास मी पण नाही ठेवत.
मला कमेंट करून सांगा तुम्हाला भूताची भीती वाटते का, म्हणजे कधी एक्सपिरियन्स आलाय का असा वाईट. एवढा मोठा हॉलवे चढून आलोय आणि आता मागे इकडे असं गार्डन टाईप काहीतरी आहे. बापरे किती मोठं आहे जे काही आहे हे, खूप मोठं आहे, खूप कढई दिसते, पण विचारावं लागेल कोणाला तरी. बाय the video तुम्हाला असं फ्लक्च्युएट दिसत असेल खूप, कारण मी थर्टी एफ पी एसमध्ये शूट करतोय स्टोरेजच्या विषयामुळं. जरा विषयच झाला आहे मोबाईलच्या स्टोरेजच्या, दोनशे छप्पनच्या दोनशे छप्पन भरून गेले. मी अजून एका वेगळ्याच ठिकाणी आलो आहे, फोर्टवरतीच. माझ्या मागे बघा तोफाच तोफा आहेत. मला एक गोष्ट खरं आवर्जून सांगावी वाटते, ती म्हणजे jodhpur राजस्थानमध्ये इथे जास्त पाऊस पडत नाही, त्याच्यामुळे जास्त किल्ल्याचं विघटन झालेलं नाही आहे, जास्त अटॅक पण झालेलं नव्हते इथे, त्याच्यामुळे फोर्ट शाबूत आहेत. आणि त्याचं आपण आपले गड किल्ले बघायला गेलो छत्रपती शिवाजी महाराजांचे, तर माहिती आहे तुम्हाला अवस्था काय झाली आज. काही मोजके किल्ले सोडले तरच तेच चांगले आहेत, बाकीचे सगळी नासधूस झालेली. पण यांचे बघा ना तोफाच तोफा आहेत, किती मोठ्या तोफा आहेत ह्या.
हे बघा पलीकडे सुद्धा त्या तिथे बघू शकता तुम्ही, रेल्वे स्टेशन आहे आपलं.
लिहिलेलं पण आहे त्या.
आणि रेल्वे स्टेशन किती लांब आहे बघा, आपण कुठं आलोय. आत्ता आम्ही जातोय याच्याकडे, मंदिर आहे अजून एक कुठलं तरी, त्याचं वरचं जे गाभारा वगैरे आहे का आतमध्ये, आणि ते काय म्हणतात ग वर कळस.
हे कधी थांब ना.
बापरे, माझी मराठी कमकुवत होत चालली असं वाटतंय मला. ब्लॉग मंदिराचा गाभारा असतो ना, हा ना, मग आतमध्येच की मग मग इथून दिसतंय ना.
गाभारा दादा. हा, आतमध्ये असतो बाहेर.
मला असं वाटायला माझी मराठी कमकुवत होत चालली, ब्लॉग बनवले पाहिजेत मी कंटिन्यू, मराठीत जास्त बोललं पाहिजे. अँकरिंगमुळे आणि ह्याच्यामुळे हिंदी इंग्लिश मिक्स झाले सगळं, गुलाबी हिंदी मराठी इंग्लिश असं झालंय. त्यात कन्नडमध्येच तेलुगू कन्नड मित्रांसोबत बोलत बोलत मारवाडी काही काही भाषा बोलायला लागलो मित्र, गावरान भाषा सोडून सगळंच बोलायला लागलंय. हा किती माझ्या मागे बघा, एवढं चालत आलोय मी, अजून खूप चालायचं आहे. माहिती आहे गंध मस्त दिसतंय नाही का, रिकामं कपाळ तसं बघायला गेलं तर ॲस्थेटिक कपडे म्हणजे एकदम फ्रेश कपडे आणि त्यात गंध लावलाय. आता उन्हाळा असल्यामुळं पाणी नाही आहे ह्याच्यात, जेव्हा पावसाळा वगैरे असेल खरंच खूप भारी असेल. बघा तिकडून इथपर्यंत आलोय आणि एवढं चढायचं आहे अजून. जाताना जाताना तर मजा वाटत होती नाही का मम्मी? मम्मी तर भर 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 चालत गेली होती. आता पायऱ्या चढायचं म्हणलं की आता असं वाटायलंय जीवावर येलंय.
रिझन सांग दादा, असं का होतंय?
कशाचा
खाली जाताना आपण फास्ट का जातो वर?
नाही, मी एवढा हुशार असतो डॉक्टर झालो असतो मी.
तरी पण सायन्स बॅकग्राऊंड आहे तुझं.
नाही सांगतोस, सांग ना तूच.
आपण ग्रॅव्हिटेशनच्या ऑपोजिट जातो.
ओ ग्रॅव्हिटी, फिजिक्स, बापरे. अजून अबो एवढंच येतंय काय, जा पुढं.
मला तेवढंच आहे.
मला सांगते ग्रॅव्हिटी आणि विव्हिटी, अगेन्स्ट the gravity जाय चाललोय म्हणून ना देवा.
हा.
मित्रांनो अजून एक, जेव्हा जेव्हा तुम्ही असं टुरिस्ट प्लेसला येता, त्यात अजून इंटरनॅशनल टुरिस्ट प्लेसला येताय तुम्ही, इंडियामध्ये फिरताय, मी खूप वेळा सांगितलंय माणसांमध्ये आपल्या सिविक सेन्सची खूप कमी आहे, खूप. त्याचं एक ताजं उदाहरण आहे बघा इकडे, हे बघा इथे, म्हणजे पाण्याची बाटली भरली आहे आणि फांटाची बाटली दोन लिटरवाली तशीच टाकून दिली आहे. डस्टबिन आहे इथे, सगळं आहे, पण स्टील झाडांमध्ये का टाकायचं, प्लास्टिक का टाकताय तुम्ही इकडे? म्हणजे असं कुठं हिल स्टेशनला गेलात, कुठं नॅशनल सँच्युरीला गेलात, बर्ड सँच्युरीला गेलात, त्यानंतर कुठल्याही चांगल्या जागी जाताय ना तुम्ही, म्हणजे which is made by nature or made by humans, but ते आता प्रदर्शनासाठी ठेवलेलं आहे, तर अशा ठिकाणी प्लीज घाण करू नका, त्याच्यावरती लिहू नका. इथे एक मी ऑब्झर्व केलं, आपल्या गड किल्ल्यांवरती लिहिलेलं दिसतं, या तर किल्ल्यावर कुठंच लिहिलेलं दिसत नाही. मे बी त्यांनी रिनोव्हेट करताना ते काढून टाकलं असेल किंवा काय, है ना, लिहिलंही असेल, असं काही नाही की सज्जन आहेत. हे बघा, हे काय मला माहिती नाही, कढई आहे का काय, पण कढईच वाटते मला, कारण हे बघा इथं किती मोठा आहे पकडायला, इथं एक आणि पलीकडे एक. विचार करा, दोनच हँडल आहेत पकडण्यासाठी, इथे आणि पलीकडे, आणि एवढं मोठं दोन हँडलमध्ये कसं शक्य आहे? आणि ते बघा ना किती मोठं आहे ते, बापरे, मी आरामात बसून जाईल याच्यात. उंच पण खूप आहे, हे बघा, माझ्या हाताला पण नाही लागत. काय माहिती काय हे बघावं लागणार आहे मला, याचे व्हिडिओज बघावे लागणार आहेत. मी म्हटलं तुम्हाला मी काही व्हिडिओज काही पाहिलेत, काही पाहिलेले नाही आहेत, पण मी नक्की बघेल, कारण मी ज्या ज्या ठिकाणी जातो हिस्टॉरिकल प्लेसेसला, मी त्या त्या ठिकाणी मी व्हिडिओज बघतो. म्हणजे आधी फिरायच्या आधी तरी बघतो किंवा त्यानंतर बघतो, पण बघतो, आवर्जून बघतो, कारण नुसतंच जाऊन नुसतंच व्हिजिट करून उपयोग नाही, त्याबद्दल माहिती घेणं गरजेचं आहे. I know video शेक होतोय कारण थर्टी एफ पी एस परत एकदा. काय काय
सती.
विश पूर्ण करण्यासाठी,
अगं मम्मी थांब, ते जे सती जा अं, जे जाणारे लेडीज वगैरे जे होत्या का, त्यांचे हात जे शिक्के.
हां हे म्हणजे शिक्के लावून सती जायचे
हा.
नसल ग, ते कोरलेलं आहे ना, पण पण ते कोरलेलं आहे ना, शिक्के कसे असतील?
अरे तेच सांगितलं होतं. आधी ठेवून नंतर त्याला हे केलं असतं.
अच्छा तसं केलंय का? एवढे छोटे हाते होते का त्यांचे?
आपल्याला काय माहिती.
आधीच्या लोकांचे उलट,
हा.
अगं वय जरी जास्त असलं पण आधीचे लोक आपल्यापेक्षा मोठे असायचे, आणि त्यात राजस्थानवाले असे धिप्पाड असायचे जरा, मग असेल पण याच्याबद्दल
ह्याच्यावरती कॉईन चिट ह्याच्यावरती कॉईन चिटकवतात, जर का ते चांगलं चिटकला तर मग जे तुम्ही बोलले ते.
अंधश्रद्धा आहे ती. ठीक आहे, विश्वास असावा पण अंधश्रद्धा नसावी. ठीक आहे, असला काही विश्वास तुम्ही ठेवू नका, म्हणजे असेल तर ठेवा, नसेल तर ठेवू नका, म्हणजे तुमची इच्छा, मी नाही सांगणार कोण, मी कोणाचं आहे सांगणार नाही का. ठीक आहे, जाऊ द्या. काय हे माझ्या मागे वर बघताय ना, इतकं उंच दिसतंय हे, किती छान फोटोज व्हिडिओज आलेत. फर्स्ट टाइम माझ्या फोटोज व्हिडिओजला मी खुश आहे, खूप खुश आहे. दीदीनं काढलेत काही, काही मम्मीनं काढलेत.
Thank you thank you.
मी असं म्हणलं नाही की तू काढलेत ते छान आहेत, काही काढलेत असं म्हणलं मी. काय का असं ना, थोडेफार काढलेत. आता माझ्या व्हिडिओ रेकॉर्डिंगचा टाईम राहिला आहे आठ मिनिटापर्यंतच मी रेकॉर्ड करू शकतोय. मला काहीतरी डिलीट करावं लागणार आहे किंवा मला स्टोरेज रिकामं करावं लागणार आहे, दोन्हीपैकी एक. पण हे माझ्या मागे बघा, एवढं चालत जातोय आणि मी एवढं मागे आलोय, एवढं. हां, कंटिन्यू व्लॉग आणि व्हिडिओ काढून फोनचं जर फोनचं जर स्टोरेज भरलेलं आहे तर जरा खडी साखर उगाच खाल्ली, मला बोबडी वळती आहे माझी. फोनचं जर स्टोरेज भरलं आहे, चार्जिंगही संपली एकोणीस टक्क्यावर आत्ता, म्हणजे चार्ज केला तेव्हा, पण जेव्हा मी पॉवर बँकला लावलं होतं तेव्हा नऊ टक्क्यावर आलता. वाव, मी म्हटलं होतं दीदीला सनसेटच्या टाईमला असावा, सनच नाही आज, आभाळ आलाय असं, पण सनसेट झालेला आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इकडे थोडंसं असं गोल्डन आवर दिसायलंय. वाव, किती सुंदर दिसतंय हे बघा पलीकडे. हे बघ, इथं लिहिलेलं आहे झिप लाईन टूर आहे, पण क्या हुआ? अच्छा, झिप लाईन चालू नहीं है क्या? मतलब कभी चालू नहीं रहता कि अभी चालू नहीं है? अच्छा, उन्हाळ्यामुळे बंद केलंय त्यांनी असं म्हटले.
आता रिसेंटली स्टार्ट झाले, लास्ट टाइम कन्स्ट्रक्शन चालू होतं.
नाही, मी तर चॅट जी पी टीला विचारलं होतं. चॅट जी पी टीनं सांगितलं होतं मला चालू आहे म्हणून.
चॅट जीपीटी
चॅट जी पी टी काही सांगतं, फुल्ली भरोसा ठेवू नका ए आयवरती काही सांगायला आजकाल. जे तुम्हाला म्हणलेलं तोफगोळे आणि तोफा, तर तोफगोळे जे आहेत ते त्याच्याबद्दल इथं लिहिलेलं आहे. ते एक समाधी आहे जस्ट तुम्ही कॅफेच्या पुढे आलात की, आणि ते शहीद बुरेसा, हे वाचून घ्या पॉज करून. हे बघा व्ह्यू बघा तुम्ही, बाप रे, असं वाटतंय जेवढे काढेल तेवढे कमीच आहेत. मेमरीज, खूप साऱ्या मेमरीज मी छान छान कॅप्चर केल्या, कारण खूप वेळ झाला आम्ही गडावरती, आता अडीच तास होत आहे आणि एक्सपेक्टेड टाईम आहे हा, कारण मोस्टली एवढा वेळ लागतोच. आणि फायनली फिरून फिरून आम्ही शेवटी आलेलो आहे मेन ठिकाणी, जिथे मी तुम्हाला स्टार्टिंगला फॉरेन एक्सचेंज दाखवलं होतं इकडे. आणि तेच मेहरानगड वगैरे लिफ्टला जे आपण चाललो होतो ते हेच होतं. झालं, टोटली बंद करून टाकलंय त्यांनी आता तिकीट काउंटर वगैरे सगळं. ते पेंटिंग्स, हे मेन गेट जिथं आपण एंट्री मारली होती, इथेच एक्झिट. आणि वर बघा कुहू कुहू ओरडते.
जास्त गेलं तर वापस काय?
तुला ते माहिती का दीदी, चेंगळ्या बोले, चेंगळ्या बोले कुहू माहिती का तुला?
हा, नाही,
माहिती का मम्मी? तुम्हाला ती मीमच माहित नाही चेंगळ्या बोलेची.
माझ्या फीडमध्ये मराठी मीम्सच येत नाहीत, काय करू मी?
हा, तुझं सगळं राजस्थानी येत असेल, हिंदी, हिंदी मारवाडी येतं का?
ए नाही नाही, इंग्लिश.
इंग्लिश?
हा.
फीड बदल तुझी.
लोक मंदिरात जातात, दानपेटीत वीस रुपये टाकतात आणि देवाकडे थार गाडी मागतात. चांगल्या बोले.
एक चेंगळ्या नावाचं पोरग आहे, ते असं करतंय.
पावशा पावशा म्हणतो आम्ही, पावशा.
दुसरं पावशा दुसरं आहे. हे बघा इथे वर्क इन प्रोग्रेस चालू आहे. आणि सनसेट व्ह्यू खूप छान दिसला. म्हणजे मी जेवढं मला डोळ्यात कॅप्चर करायचं होतं, मेमरी बनवायची होती तेवढी तर बनवली. फोनच्या मेमरीत काही शक्य नाही झालं मला स्टोअर करायला, दोन्हीपैकी एकच करू शकतो. पण मात्र मला मजा आली. होप व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल, तुम्हालाही मजा आली असेल, तुम्हाला काहीतरी नवीन घर बसल्या नवीन टाइमपास तेवढाच बघायला भेटला असेल. म्हणजे मी जास्त इन्फॉर्मेशन तर नाही दिलेली, बट इन्फॉर्मेशनसाठी मी खरं सांगतो तुम्हाला आवर्जून याचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघा, खरंच खूप हेल्पफुल होतील. तुम्ही जेव्हा कधी jodhpurला याल तुम्हाला खरंच काम येणार आहेत, कारण मी बघितलेत. पण मी जास्त माहिती का सांगत नाही आहे का तर व्हिडिओ खूपच लेंदी आहे, ऑलरेडी लेंदी होतो, व्लॉग म्हणल्यावर लेंदी असतातच. हा होता आजचा मेहरानगडचा व्हिडिओ. होप तुम्हाला आवडला असेल, तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेलच. सनसेट अजून होतोय, आ आबाळ गेलंय, हे बघा मागे दिसतंय का? थांबा जरा जरा फोनची सेटिंग फोनची सेटिंग अ ह ह ह झाड आलंय मध्ये, जाऊ द्या, काय मी पण करतोय. ठीक आहे. तर इकडे माझ्या मागे अजून कन्स्ट्रक्शन चालू आहे, म्हणजे वर्क इन प्रोग्रेस आहे. मला असं वाटतं कॅफे वगैरे असं काहीतरी बनवत असतील. पण मजा आली मला खूप, तुम्हालाही मजा आलीच असेल. I hope तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेलच. आणि काय झालं, काहीतरी बघतायत. अच्छा, तुम्हाला एक मज्जा दाखवतो मी, थांबा. व्हिडिओ एंड नाही तेच करणार.
ए, थांब ना, थांब थांब थांब.
ते म्हणत असतील काय येड्याचं, जाऊ दे, चुकून शिवी देणार तो. काय बघायला आपल्याकडं, आपापलं काम कर, व्हिडिओ काढ, असं ते मनातल्या मनात म्हणत असतील. त्यांचं चालू द्या, माझंही चालू राहील. चाललोय खाली आता रिटर्न, पायी पायी जातोय पुढे. मग तो चौक लागेल, त्या चौकापासून जिथून स्टार्ट केला होता मी व्हिडिओ, आणि त्या चौकापासून मग नंतर ऑटो करून जाईल मी. सनसेट बघा माझ्या मागे पुन्हा एकदा. मी ते फोटो काढेल असं वाटतंय मला, काही फोटोज काढतो, पण तुम्ही मात्र फोटोज व्हिडिओज बघायचे असतील ना खूप सारे, काही काही मी व्लॉगमध्ये थोडेफारच टाकू शकतो, जे व्हर्टिकल लँडस्केप जे आहेत तेवढेच टाकू शकतो. जे व्हर्टिकल रील्ससाठी, शॉर्ट्ससाठी ना, खास करून रील्ससाठी प्लीज माझ्या इंस्टाग्रामवरती या, फॉलो करा मला इंस्टाग्रामला. इंस्टाग्रामवरती माझे रील्स बघा, व्हिडिओज बघा, पोस्ट बघा, स्टोरीज बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. मी येईल, तुमचा पृथ्वी येईल पुढचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत tata, bye bye, take care.